१ मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गोदावरी बायोरिफायनरीज लिमिटेड. We are biorefining company producing sugar, industrial grade sugar, chemical and waxes, industrial grade sugar, rectified spirit, acetic acid, sorbic acid, 1,3-butylene glycol, ethyl lactate project under development, crotonaldehyde diurea, इथानाईल बेस्ड हँन्ड सँनिटायझर, फार्मा ग्रेड शुगर, परफ्युमरी ग्रेड अल्कोहोल, इथाइल असीटेट, थ्री मिथाईल थ्री पेन्टेन टु वन, थ्री टाँक्सी बेटेन, फार्मा ग्रेड अल्कोहोल, एस्ट्रा न्युट्रल अल्कोहोल, अँसीटोल्डहाईड, क्रोटोनाल्डिहाइड, पँराडाहाईड, क्रोटोनायट्रिल, न्युट्रीव्हँक्स. रजिस्टर आँफिस, सोमय्या भवन, 45-47 एम.जी. रोड, पोस्ट बाँक्स नं 384, फोर्ट मुंबई 400001. फॅक्टरी साकरवाडी, 413708. तालुका कोपरगाव जिल्हा अहमदनगर महाराष्ट्र. समीरवाडी व्हाया महालिंगपूर जिल्हा बगलकोट कर्नाटका.